तुम्ही ज्येष्ठ नागरिकांसाठी दर महिन्याला उत्पन्न देणारा एक पर्याय शोधत असाल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, कारण आज आपण स्टेट बँकेच्या एका फिक्स डिपॉझिट योजनेची माहिती घेणार आहोत, जी ज्येष्ठ नागरिकांना दर महिन्याला व्याज देऊ शकते. या योजनेचं नाव आहे SBI wecare योजना, जी खास करून स्टेट बँकेकडून ज्येष्ठ नागरिकांसाठी सुरू करण्यात आली आहे. ही योजना ज्येष्ठ नागरिक असलेल्या ठेवीदारांना दर महिन्याला व्याज तर देतेच, पण या योजनेमध्ये इतर सामान्य नागरिकांसाठीच्या FDपेक्षा 1% जास्त व्याजदर दिला जातो आणि ज्येष्ठ नागरिकांच्या FDपेक्षा 0.5% जास्त व्याजदर दिला जातो. तसंच या योजनेतील गुंतवणुकीवर स्टेट बँकेची हमी आणि सुरक्षिततासुद्धा मिळते आणि स्टेट बँक ही भारतातली सगळ्यात मोठी आणि सरकारी बँक आहे. तर सुरू करूया स्टेट बँकेच्या wecare योजनेची माहिती. सुरुवातीला आपण बघूया या SBI wecare योजनेमध्ये गुंतवणूक करण्यासाठीचे नियम काय आहेत किंवा पात्रतेचे निकष काय आहेत. मंडळी, ही योजना खास ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे, म्हणजे वयाची 60 वर्ष पूर्ण झालेली कुठलीही व्यक्ती या योजनेमध्ये गुंतवणूक करू शकते. या योजनेमध्ये फक्त भारतीय नागरिक गुंतवणूक करू शकतात, म्हणजे ज्यांच्याकडे भारताचं नागरिकत्व आहे आणि जे नागरिक भारतात राहतात अशाच ज्येष्ठ नागरिकांना या योजनेमध्ये गुंतवणूक करता येते. तसंच या योजनेत संयुक्त खातंसुद्धा सुरू करता येतं, मात्र फक्त जोडीदाराबरोबरच संयुक्त खातं सुरू करावं लागतं, म्हणजे पती किंवा पत्नीबरोबरच फक्त संयुक्त खातं या योजनेमध्ये सुरू करता येतं. तसंच संयुक्त खातं असलं तरी सगळे व्यवहार मात्र पहिल्या खातेदाराच्याच नावाने केले जातात. हे होते स्टेट बँकेच्या wecare योजनेचे गुंतवणूक करण्यासाठीचे नियम किंवा पात्रतेचे निकष. आता आपण बघूया sbi wecare योजनेसाठी असलेले ठेवींचे नियम काय आहेत. या योजनेअंतर्गत किमान म्हणजे कमीत कमी 1000 रुपयाची गुंतवणूक करावी लागते, म्हणजे या योजनेत खातं सुरू करताना किमान 1000 रुपये भरून खातं सुरू करावं लागतं आणि कमाल म्हणजे जास्तीत जास्त गुंतवणुकीची मर्यादा दिलेली नाही, तुम्ही कितीही रकमेची गुंतवणूक करू शकता. या योजनेअंतर्गत 5 ते 10 वर्षांदरम्यानच्या मुदतीसाठी गुंतवणूक करता येते, म्हणजे कमीत कमी 5 वर्ष आणि जास्तीत जास्त 10 वर्ष एवढ्या कालावधीसाठी गुंतवणूक करता येते. तसंच या योजनेमध्ये एक रकमी गुंतवणूक करावी लागते, कारण ही फिक्स डिपॉझिट योजना आहे. या योजनेमध्ये आवर्तक ठेवीसारखे दर महिन्याला पैसे भरता येत नाही. पण जर तुम्हाला एकदा रक्कम भरून खातं उघडल्यानंतर पुन्हा पैसे भरायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला नवीन खातं उघडावं लागेल. अशी कितीही खाती तुम्ही उघडू शकता, त्याला कुठलीही मर्यादा दिलेली नाही. तर हे होते SBI wecare योजनेसाठी असलेले ठेवींचे नियम. आता बघूया या योजनेत मिळणाऱ्या व्याजासंबंधीची माहिती.
SBI wecare योजनेत गुंतवणूक केल्यास ज्येष्ठ नागरिकांना सामान्य मुदत ठेवींपेक्षा 1% जास्त व्याजदर दिला जातो. म्हणजे सामान्यपणे ज्येष्ठ नागरिकांना मुदत ठेवींवर अर्धा टक्का जास्त व्याजदर मिळतोच, पण SBI wecare योजनेअंतर्गत गुंतवणूक केल्यास अजून अर्धा टक्का जास्त व्याजदर दिला जातो. म्हणजे सामान्य नागरिकांना, म्हणजे 60 वर्षांपेक्षा कमी वय असलेल्या नागरिकांना 5 वर्षांच्या FDवर 6.50% व्याजदर असेल तर ज्येष्ठ नागरिकांना अर्धा टक्का जास्त व्याजदर मिळायला हवा, म्हणजे 7% व्याजदर ज्येष्ठ नागरिकांना मिळायला हवा. पण SBI wecare योजनेत हाच व्याजदर 7.50% एवढा दिला जातो, म्हणजे सामान्य FDपेक्षा 1% जास्त, आणि हाच या योजनेचा मुख्य फायदा आहे. तसंच या योजनेत मिळणारं व्याज तिमाही चक्रवाढ पद्धतीने मिळतं. मात्र तुम्ही व्याजाची रक्कम दर महिन्याला किंवा दर 3 महिन्यांनी घेणार असाल तर मात्र तुम्हाला व्याज सरळ व्याज पद्धतीने मिळेल, म्हणजे त्यावर तिमाही चक्रवाढ पद्धत लागू होणार नाही. आणि जर तुम्ही व्याजाची रक्कम मुदतीच्या शेवटी घेणार असाल तर त्यावर तिमाही चक्रवाढ पद्धतीने व्याज लागू होतं. या योजनेचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या योजनेत व्याज आपल्याला 3 प्रकारे मिळू शकतं. दर महिन्याला, दर 3 महिन्यांनी आणि मुदत पूर्ण झाल्यावर मूळ रकमेसह व्याज दिलं जातं. यापैकी कुठलाही एक पर्याय तुम्ही निवडू शकता. त्यामुळे ही योजना ज्येष्ठ नागरिकांना हवं तर मासिक उत्पन्न म्हणजे दर महिन्याला पेन्शनसारखं उत्पन्न देऊ शकते, दर तिमाहीला म्हणजे दर 3 महिन्यांनी उत्पन्न देऊ शकते किंवा मुदत पूर्ण झाल्यावर मूळ रकमेसह व्याजाची एकदम रक्कम देऊ शकते. तर ही होती SBI wecare योजनेत मिळणाऱ्या व्याजदराविषयीची माहिती. आता बघूया व्याजदरानुसार मिळणारा परतावा किती आहे. मंडळी, या योजनेचा व्याजदर 7.50% आहे. त्यामुळे तुम्ही या योजनेत 1 लाख रुपये गुंतवले तर 5 वर्षांनी 1,44,000पेक्षा जास्त परतावा तुम्हाला मिळेल आणि 10 वर्ष गुंतवणूक केली तर 2,10,000 रुपयांपेक्षा जास्त परतावा मिळेल. तुम्ही या योजनेत 5 लाख रुपये गुंतवले तर 5 वर्षांनी 7,24,000पेक्षा जास्त परतावा मिळेल आणि 10 वर्ष गुंतवणूक केली तर 10,51,000 रुपयांपेक्षा जास्त परतावा मिळेल. आणि तुम्ही या योजनेत 10 लाख रुपये गुंतवले तर 5 वर्षांनी 14,49,000पेक्षा जास्त परतावा मिळेल आणि 10 वर्ष गुंतवणूक केली तर 21 लाखांपेक्षा जास्त परतावा तुम्हाला मिळेल. थोडक्यात तुम्ही या योजनेत केलेली गुंतवणूक दामदुप्पट तर होतेच, पण त्यावर स्टेट बँकेची सुरक्षिततासुद्धा मिळते आणि स्टेट बँक ही भारतातली सगळ्यात मोठी आणि सरकारी बँक आहे. आता बघूया दर महिन्याला आणि दर 3 महिन्यांनी किती परतावा मिळेल. तुम्ही या योजनेत 1 लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला दर महिन्याला 625 रुपये एवढं व्याज दिलं जाईल आणि जर 3 महिन्याचा पर्याय निवडला म्हणजे दर 3 महिन्यांनी तुम्हाला 1875 रुपये व्याज मिळेल. तुम्ही या योजनेत 5 लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला दर महिन्याला 3125 रुपये व्याज मिळेल आणि तुम्ही जर 3 महिन्यांनी व्याज मिळण्याचा पर्याय निवडला तर तुम्हाला दर 3 महिन्यांनी 9375 रुपये एवढं व्याज मिळेल.
जर तुम्ही या योजनेत 10 लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला दर महिन्याला 6,250 रुपये एवढं व्याज मिळेल आणि दर 3 महिन्यांनी तुम्हाला 18,750 रुपये एवढं व्याज मिळेल. आणि जर तुम्ही या योजनेत 15 लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला दर महिन्याला 9,375 रुपये व्याज मिळेल आणि दर 3 महिन्यांनी 28,125 रुपये व्याज मिळेल. तर ही होती SBI wecare योजनेमध्ये व्याजदरानुसार मिळणाऱ्या परताव्याची माहिती. आता बघूया या योजनेत मिळणाऱ्या व्याजावर प्राप्तिकरात सूट मिळते का. मंडळी, SBI wecare योजनेमध्ये मिळणारं वार्षिक व्याज 50,000 रुपयांपेक्षा कमी होत असेल तर त्यावर TDS कपात केली जात नाही. व्याज वार्षिक 50,000 रुपयांपेक्षा जास्त मिळत असेल तर मात्र TDS सुद्धा कापला जातो. पण ही TDS कपात टाळण्यासाठी तुम्ही फॉर्म 15H भरून देऊ शकता, जो ज्येष्ठ नागरिकांनी TDS कपात टाळण्यासाठी देणं आवश्यक असतं. मात्र याशिवाय SBI wecare योजनेमध्ये प्राप्तिकरात कुठलीही दुसरी सवलत मिळत नाही. म्हणजे गुंतवणुकीच्या रकमेवर 80C अंतर्गत मिळणारी सवलत या योजनेत मिळत नाही. तसंच या योजनेत मिळणाऱ्या व्याजावर टॅक्स स्लॅबनुसार टॅक्स भरावा लागतो. आता बघूया SBI wecare योजनेत खातं कसं उघडावं. मंडळी, या योजनेत खातं उघडण्यासाठी 3 पर्याय उपलब्ध आहेत. पहिला पर्याय, तुम्ही SBIच्या कुठल्याही शाखेत जाऊन खातं सुरू करू शकता. त्यासाठी तुम्हाला बँकेकडून एक फॉर्म दिला जाईल. जर तुमचं बँकेत खातं असेल तर तुम्हाला तो फॉर्म भरून द्यावा लागतो. मात्र तुमचं SBIमध्ये खातं नसेल तर फॉर्मबरोबर तुमची KYCची कागदपत्रसुद्धा तुम्हाला द्यावी लागतील, ज्यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, 2 पासपोर्ट आकाराचे फोटो इत्यादी कागदपत्र द्यावी लागतील. दुसरा पर्याय म्हणजे मोबाईल बँकिंग ॲप्सद्वारे सुद्धा तुम्ही खातं सुरू करू शकता. या ॲप्समध्ये योनो SBI आणि योनो लाईट या 2 ॲप्लिकेशन्सचा समावेश होतो. आणि तिसरा पर्याय म्हणजे SBIच्या इंटरनेट बँकिंगद्वारे सुद्धा तुम्ही या योजनेत खातं उघडू शकता. मोबाईल ॲप किंवा इंटरनेट बँकिंगद्वारे खातं सुरू करताना जर तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल तरच तुम्हाला SBI wecare योजनेत खातं सुरू करता येतं, हे लक्षात घ्यावं लागेल. तसंच मंडळी, SBIच्या wecare योजनेत कर्ज मिळण्याची सुविधासुद्धा उपलब्ध आहे. मात्र त्याचे नियम वेळोवेळी बदलत असतात, त्यामुळे त्याची चौकशी तुम्हाला बँकेत जाऊन करावी लागेल. तर मंडळी, ही होती स्टेट बँकेच्या wecare योजनेची माहिती. आपल्याला ही माहिती आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन हा पर्याय निवडा. धन्यवाद.